पाणी हेच जीवन असे मानून अहोरात्र धडपड करणारे तसेच khanapur atapadi सारख्या दुष्काळी भागाला टेंभू योजनेचं पाणी मिळवण्यासाठी जनहितार्थ कष्ट घेणारे khanapur atapadi विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार anil भाऊ बाबर ज्यांच्याविषयी बोलावं तेवढं कमीच आहे, जे स्वतःसाठी कमी वेळ देऊन फक्त जनतेच्या कल्याणासाठी धडपडत राहतात. आज khanapur सारख्या दुष्काळी भागाला याच टेंभूच्या पाण्याने वाचवलं. आज याच दुष्काळी भागातील मुले शिक्षण घेऊ लागले आहेत, असे प्रतिपादन सौ सोनिया suhas babar यांनी जिल्हा परिषद केंद्र शाळा नागेवाडी येथे आयोजित स्नेहभोजन प्रसंगी केलं. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्हा परिषद केंद्र शाळा नागनाथ नगर नागेवाडी येथे शालेय विद्यार्थ्यांना स्नेहभोजन, तिळगुळ आणि वही पेन या वस्तूंचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सौ सोनिया suhas babar, khanapur panchayat समिती माजी सभापती सौ मनीषाताई बागल यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजनाने सुरुवात करण्यात आली. यावेळी khanapur पंचायत समितीच्या माजी सभापती सौ मनीषाताई बागल तसेच युवा उद्योजक महेश निकम साहेब, डॉक्टर प्रशांत प्रल्हाद निकम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालयामध्ये प्रभारी प्राचार्य म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल प्राध्यापक किरण तानाजी यादव यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित प्राध्यापक रुपाली यादव यांचा सेट परीक्षा पास झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर देवकर यांचा देखील सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाकरिता युवा उद्योजक अतुल भाऊ भिसे तसेच माजी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष जितेंद्र निकम, सध्याचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष उत्तम बापू निकम, त्याचबरोबर अधिकराव देवकर, विजय सोंडे, संजय निकम, मधुकर निकम, अण्णासू निकम, अमोल माने, दिलावर तांबोळी, सयाजी निकम, राहुल सुतार, संतोष यादव आदी मान्यवर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद केंद्र शाळा नागेवाडी येथील मुख्याध्यापिका सौ जयश्री माने तसेच सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित राहिला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य किरण यादव यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक विनोद निकम यांनी केलं. तसेच संपूर्ण कार्यक्रमाचा आभार सूर्यवंशी यांनी मानलं.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.